श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता 22 सप्टेंबरपासून सोमवारपासून घटस्थापनाही होणार आहे आणि या दिवसापासूनच शारदीय नवरात्र हे सुरू होणार आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवसाला घरोघरी घटस्थापनाही होत असते. त्याचप्रमाणे बऱ्याच जणांकडे अखंड दिवा हा सुद्धा लावला जात असतो. संपूर्ण नवरात्रीमध्ये 9 दिवस 9 रात्री हा दिवा अखंड तेवत ठेवला जातो. या 9 दिवसांमध्ये हा दिवा विझणार नाही याची विशेष काळजी घेतली जाते, कारण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये अखंड दिवा हा प्रज्वलित करणं अत्यंत महत्त्वकारक मानलं जातं आणि म्हणूनच असा हा दिवा मध्येच विझणार नाही याची विशेष काळजी घेतली जात असते. आणि म्हणूनच हा दिवा लावताना तो अतिशय काळजीपूर्वक आणि लक्ष देऊन लावला जात असतो. नवरात्रीमध्ये या अखंड दिव्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि म्हणूनच आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये नवरात्रीमध्ये लावल्या जाणाऱ्या अखंड दिव्याबद्दल संपूर्ण माहितीही जाणून घेणार आहोत. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये अखंड दिवा हा कसा लावावा, हा दिवा लावताना तो तुपाचा लावावा की तेलाचा लावावा आणि तसंच कोणत्या धातूचा लावावा आणि दिवा लावल्यानंतर त्याची वात ही कोणत्या दिशेने असावी आणि हा दिवा लावल्यानंतर तो दिवा विझणार नाही यासाठी आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे, कोणती एक वस्तू या दिव्यामध्ये टाकायची आहे, याबद्दलचीच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. नवरात्रीमध्ये हा अखंड दिवा आपल्याला कसा लावायचा आहे याबद्दलची अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आणि म्हणून तुमच्याही घरी जर तुम्ही अखंड दिवा हा लावत असाल तर हा दिवा आपण कसा लावायचा आहे, या दिव्याची काजळी आपण कशी काढायची आहे, दिवा विझणार नाही यासाठी आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे, कोणता उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चुकून जर हा दिवा विझला तर आपण काय करायचं आहे याबद्दलची माहितीसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओमधून योग्य ती माहिती नक्कीच मिळेल. 22 सप्टेंबरपासून सोमवारपासून शारदीय नवरात्र हे सुरू होणार आहे. या शारदीय नवरात्रामध्ये आपण देवी मातेच्या विविध 9 रूपांची पूजा करत असतो. प्रत्येकजण आपापल्या परीने देवी मातेची सेवा करत असतो. या नवरात्रामध्ये आपण आपल्या कुलधर्मानुसार देवी मातेचे कुलाचार करत असतो. प्रत्येकजण नवरात्रीमध्ये आपापल्या रूढी परंपरेनुसार घटस्थापना करत असतो आणि देवी मातेची पूजा सेवा करत असतो. नवरात्रीमध्ये देवी मातेच्या पूजेमध्ये अखंड दिवा, घटस्थापना, कुलाचार आणि हवन करणं याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यातलाच अत्यंत महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे अखंड दिवा लावणं होय. देवी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि तिची कृपा आपल्या सर्वांवर राहावी यासाठी आपण नवरात्रीमध्ये घटस्थापनेबरोबरच अखंड दिवा हा सुद्धा आपल्या घरामध्ये लावत असतो. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी म्हणजे घटस्थापना झाल्यानंतर हा दिवा लावला जात असतो.
आणि हा दिवा 9 दिवस विझणार नाही याची विशेष काळजीसुद्धा घेतली जात असते. हा दिवा मध्येच विझणार नाही, 9 दिवस नवरात्री हा दिवा अखंड चालू राहील यासाठी काही महत्त्वपूर्ण उपाय हे सुद्धा केले जातात आणि हेच उपाय आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अखंड दीप हा नवरात्रीमध्ये 9 दिवसांमध्ये विझणार नाही यासाठी जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय तुम्ही सुद्धा नक्की करा. यामुळे तुमचा अखंड दिवा हा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कधीच विझणार नाही. तर अखंड दिवा हा आपल्या घरी कोणी लावायचा आहे तर अखंड दिवा हा कोणीही लावू शकतो. अगदी विधवा महिलासुद्धा हा दिवा लावू शकतात, तसंच प्रेग्नंट महिलासुद्धा हा दिवा लावू शकतात. सर्वच महिला या नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावू शकतात आणि नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये देवी मातेची सेवा करू शकतात. पण फक्त ज्या महिलांना घटस्थापनेच्या दिवशी मासिक धर्म आहे तर अशा महिला हा दिवा लावू शकत नाही. ज्या महिलांना मासिक धर्म आहे घटस्थापनेच्या दिवशी तर अशा महिलांनी हा दिवा आपल्या घरातील इतर सदस्यांकडून लावून घ्यायचा आहे. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक महिला देवी मातेची सेवा या नवरात्रीमध्ये करू शकते. असं कुठेही लिहिलेलं नाही की विधवा महिला किंवा प्रेग्नंट महिलांनी देवी मातेची कुठली सेवा या नवरात्रीमध्ये करू नये किंवा अखंड दिवा हा लावू नये, असं कुठेही म्हटलेलं नाही. त्यामुळे अशा महिलासुद्धा नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावू शकतात आणि देवी मातेची सेवा करू शकतात. त्याचप्रमाणे हा अखंड दिवा आपल्या घरातील महिला, पुरुष किंवा मुलगा किंवा मुलगी कोणीही लावू शकतो. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे घटस्थापना नाहीये पण त्यांना अखंड दिवा हा त्यांच्या घरामध्ये लावायचा आहे तर अशा व्यक्तीसुद्धा त्यांच्या घरामध्ये अखंड दिवा हा लावू शकतात. असा कुठलाही नियम नाही की तुमच्या घरामध्ये जर घटस्थापना होत नाहीये तर तुम्ही अखंड दिवा हा लावू नये. तुमची इच्छा असेल अखंड दिवा लावण्याची आणि तुमच्या घरात घटस्थापना होत नसेल तरीसुद्धा तुम्ही अखंड दिवा हा तुमच्या घरामध्ये लावू शकतात. मग असा हा अखंड दिवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये लावू शकतात किंवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये जिथे कुठे असा हा दिवा लावायचा असेल तिथे तुम्ही हा दिवा लावू शकता. नवरात्रीमध्ये हा अखंड दिवा आपण आपल्या घरामध्ये का लावावा तर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी भगवती आई दुर्गा देवी ही राक्षसाचा वध करत असते आणि म्हणून तिच्या स्मरणार्थ हा दिवा आपण आपल्या घरामध्ये लावायचा असतो. अशी कुठलीच महिला नाही की ती या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी मातेची सेवा करत नसेल. मग जॉब करणारी महिला जरी असेल तरी ती सुद्धा या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी मातेची सेवा करत असते. प्रत्येक महिलेने आपल्याकडून होईल तितकी जास्त सेवा या नवरात्रीमध्ये करायची आहे, कारण नवरात्रीमध्ये देवी मातेची सेवा केल्याने ती अनंत काळापर्यंत आपल्यासोबत असते आणि संकटाच्या वेळेस आपल्याला या सेवेचे फळ हे नक्की मिळत असते. नवरात्रीमध्ये आपण आपल्या रीती परंपरेनुसार आपल्या कुलधर्मानुसार देवी मातेची पूजा सेवा करायची आहे, सर्व कुलाचार करायचे आहेत. यामुळे आपली जी कुलदेवी आहे तर ती कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होत असते आणि आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न झाल्यामुळे आपल्या कोणत्याच कामामध्ये अडचणी येत नाहीत.
नवरात्रीमध्ये देवी मातेची सेवा केल्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाभोवती देवी मातेचं एक संरक्षण कवच हे तयार होत असतं आणि म्हणून प्रत्येकाने या नवरात्रीमध्ये आपल्या देवी मातेची, आपल्या कुलदेवीची सेवाही करायची आहे. ज्याप्रमाणे नवरात्रीमध्ये 9 माळी, 9 नैवेद्य यांना जितकं महत्त्व आहे तितकंच महत्त्व या अखंड दिव्याला सुद्धा आहे. कारण नवरात्रीमध्ये आपण देवी मातेची जी काही सेवा करणार आहोत तर ती सगळी सेवा या दिव्यामार्फत देवी मातेकडे पोहोचत असते आणि या दिव्याच्या साक्षीनेच आपण देवी मातेची सेवाही करत असतो. आणि म्हणूनच आपण प्रत्येकाने आपल्या घरी या नवरात्रीमध्ये अखंड दिवा हा जरूर लावावा. आणि नवरात्रीमध्ये हा अखंड दिवा आपल्याला कसा लावायचा आहे तर तुमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही घटस्थापनाही करणार आहात तर तिथेच तुम्हाला हा अखंड दिवा लावायचा आहे. पण ज्या महिलांकडे घटस्थापना ही होत नाही तर अशा महिलांनी देवघरासमोरच हा अखंड दिवा लावायचा आहे. हा अखंड दिवा लावताना त्याचा स्पर्श डायरेक्ट जमिनीशी होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि यासाठीच हा दिवा आपल्याला एखाद्या छोट्याशा पाटावर किंवा चौरंगावर ठेवायचा आहे. नवरात्रीमध्ये घटस्थापना करताना आपण जेव्हा अखंड दिवा हा लावत असतो तर त्या अखंड दिव्याखाली तांदळाने आपल्याला अष्टदल कमल हे काढायचं असतं. आणि तुम्हाला जर हे अष्टदल कमल कसं काढावं हे माहीत नसेल तर मग तुम्ही यूट्यूबला किंवा गुगलला सर्च करून त्याप्रमाणे हे अष्टदल कमल काढू शकतात. आणि हे अष्टदल कमल तुम्ही तांदळाने किंवा कुंकवाने सुद्धा काढू शकतात. आणि हे अष्टदल कमल तुम्ही ज्या पाटावर, चौरंगावर हा दिवा ठेवणार आहात तर त्या पाटावर किंवा चौरंगावर तुम्हाला काढायचा आहे. किंवा जर तुम्ही हा दिवा एखाद्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या मोठ्या ताटामध्ये ठेवणार असाल तर त्या ताटामध्ये किंवा त्या प्लेटमध्ये तुम्हाला हे अष्टदल कमल काढायचं आहे आणि त्यावर हा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा आपण संपूर्ण 9 दिवस तसाच तेवत ठेवणार असतो आणि या दिव्याला काजळी येत असते आणि कधी कधी या दिव्यातून तेलही बाहेर पडत असतं. आणि म्हणून या दिव्याखाली जी कुठली प्लेट किंवा ताट तुम्ही घेणार असाल तर ते थोडंसं मोठंच तुम्हाला घ्यायचं आहे. या ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये तुम्ही अष्टदल कमल काढल्यानंतर तुम्हाला हे ताट किंवा प्लेट तुम्हाला एका पाटावर किंवा चौरंगावर ठेवायचं आहे. हे अष्टदल कमल काढल्यानंतर तुम्हाला त्यावर हळद आणि कुंकू हे अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा दिवा त्याच्यावर ठेवायचा आहे. आणि हा दिवा घेताना तो कोणत्या धातूचा घ्यायचा आहे तर हा दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता. नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावताना शक्यतोवर तो मातीचा किंवा दगडाचा असावा असं सांगितलं जातं. जर तुमच्याकडे मोठ्या आकाराचा मातीचा किंवा दगडाचा दिवा असेल तर तो दिवा तुम्ही या नवरात्रीमध्ये अखंड दिवा म्हणून लावू शकता. आणि जर असा दिवा तुमच्याकडे नसेल तर मग तुमच्याकडे जर पितळेचा किंवा तांब्याचा मोठ्या आकाराचा दिवा असेल तर तुम्ही हा दिवा लावलात तरीसुद्धा चालेल. पण फक्त हा दिवा घेताना तो आपल्याला थोड्या मोठ्या आकाराचा आणि खोलगट असा दिवा घ्यायचा आहे, कारण हा दिवा आपल्याला संपूर्ण 9 दिवस आणि 9 रात्र तेवत ठेवायचा आहे. आणि यामध्ये आपण दिवसभर पुरेल इतकं तेल हे एकदाच टाकून द्यायचं आहे, जेणेकरून परत परत या दिव्याकडे आपल्याला बघावं लागणार नाही. आणि म्हणूनच मोठ्या आकाराचा हा दिवा आपल्याला घ्यायचा आहे.
या दिव्यामध्ये घेताना आपल्याला 1.25 हात लांब कापसाची वात घ्यायची आहे. आजकाल मार्केटमध्ये अखंड दिव्यामध्ये लावण्यासाठी ही वातसुद्धा मिळत असते, तर तुम्ही ती वात आणून जरी तुम्ही अखंड दिव्यामध्ये लावली तरीसुद्धा चालेल, पण फक्त आपल्याला 1.25 हात लांब इतकी मोठी वात आपल्याला या दिव्यामध्ये लावायची आहे, कारण हा दिवा आपल्याला संपूर्ण 9 दिवस आणि नवरात्री तेवत ठेवायचा आहे. आणि ही वात घेताना आपल्याला 2 वातींची एक वात करून ती लावायची आहे. आणि या दिव्यामध्ये आपल्याला कोणतं तेल हे वापरायचं आहे, तर हा दिवा लावण्यासाठी आपल्याला तिळाचं तेल हे लावायचं आहे, कारण देवांसमोर दिवा लावण्यासाठी सुद्धा तिळाचं तेल हे वापरलं जात असतं. पूजेमध्ये आपण जे दिवे लावतो तर त्यामध्ये सुद्धा तिळाच्या तेलांचा वापर केला जातो आणि म्हणून हा दिवा लावण्यासाठी सुद्धा आपल्याला तिळाच्या तेलाचा वापर करायचा आहे. शक्यतोवर तुम्ही तुपाचा दिवा हा लावू नका, कारण नवरात्र सुरू झालं की थंडी पडायला सुद्धा सुरुवात होते आणि थंडी असल्यामुळे जे काही तूप आपण दिव्यामध्ये टाकत असतो तर ते तूपसुद्धा थिजून जातं, घट्ट होऊन जातं आणि दिव्याला पुरेसं जळण्यासाठी जितकं तूप आवश्यक आहे तितकं मिळत नाही आणि आपण दिव्यामध्ये टाकलेली वातसुद्धा तुपामुळे घट्ट होऊन जाते, थिजून जाते आणि यामुळे आपला दिवा विझण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे तुम्ही हा दिवा लावण्यासाठी तुपाचा वापर न करता तिळाच्या तेलाचाच वापर करायचा आहे. आणि तिळाचं तेल जर तुम्हाला मिळालं नाही तर मग तुम्ही अशा वेळेस तुमच्या घरामध्ये जे तेल असेल ते तेल दिव्यासाठी वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि या दिव्यामध्ये टाकण्यासाठी तेलसुद्धा आपल्याला सेपरेट ठेवायचं आहे. आपण आपल्या किचनमध्ये स्वयंपाकासाठी जे तेल वापरत आहोत तर तेच तेल आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचं नाही आहे, तर दिव्यामध्ये टाकण्यासाठी सेपरेट तेल आपल्याला आणायचं आहे आणि तेच तेल त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. या दिव्यामध्ये 1.25 हात लांब दुहेरी वात घातल्यानंतर, तिळाचं तेल घातल्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल आपल्याला अर्पण करायचं आहे आणि त्या दिव्याला मनोभावे नमस्कार आपल्याला करायचा आहे. आणि जर हा अखंड दिवा लावल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी काही कारणाने जर तो विझला तर आपल्या कळत न कळत जर आपल्याकडनं फॅन लावला गेला किंवा वाऱ्याच्या झुळकेने हा दिवा चुकून जर विझला तर कुठलीही शंका मनामध्ये आपण आणायची नाहीये. दिवा विझल्यामुळे काहीतरी वाईट होणार आहे, कुठलं तरी संकट आपल्यावर येणार आहे, काहीतरी अपशकुन हे घडणार आहे, अशा कोणत्याच शंका कुशंका आपण आपल्या मनामध्ये चुकूनही आणायच्या नाहीयेत. देवी माता ही कुणाचंही वाईट करत नाही, त्यामुळे अशा कोणत्याच शंका आपल्या मनामध्ये न आणता आपण तो दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा विझला म्हणून देवी मातेकडे आपल्याला क्षमा प्रार्थना करायची आहे आणि हाच दिवा आपल्याला पुन्हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हा दिवा विझणार नाही यासाठी आपण ज्या ठिकाणी हा दिवा लावलेला आहे तर तिथे चुकूनही आपल्याला फॅन लावायचा नाही आहे. तसंच त्या रूमची खिडकीही सुद्धा आपल्याला बंद ठेवायची आहे, जेणेकरून त्या दिव्याला हवा लागणार नाही आणि तो विझणार नाही. आणि जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील आणि ते मुलं त्या दिव्याकडे जाणार नाहीत, तो दिवा विझवणार नाहीत, त्या दिव्याला फुंकर मारणार नाहीत, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे.
त्याचप्रमाणे असा हा अखंड दिवा लावून आपण आपल्या घराच्या बाहेर चुकूनही जायचं नाहीये. आणि जर तुम्हाला घराबाहेर जावंच लागणार असेल तर मग तुम्ही दिव्यामध्ये पुरेसं तेल घालून जायचं आहे आणि त्या दिव्याची काजळीसुद्धा काढून जायची आहे आणि मगच तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे. आणि पुन्हा घरामध्ये आल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि पुन्हा दिव्याकडे जाऊन दिव्यामध्ये तेल आहे की नाही, दिव्याला काजळी आली आहे की नाही हे बघायचं आहे. आणि असा हा अखंड दिवा आपल्याला कोणत्या दिशेला लावायचा आहे तर जिथे तुम्ही घटस्थापना केलेली आहे तर त्या घटस्थापनेसमोरच तुम्हाला हा अखंड दिवा लावायचा आहे. जिथे तुम्ही देवीचा फोटो ठेवलेला आहे, घटस्थापनाही केलेली आहे, घट मांडलेला आहे तर त्याच दिशेला या दिव्याची वात येईल याच पद्धतीने तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. शास्त्रानुसार असं सांगितलं जातं की तेलाचा दिवा हा देवाच्या डाव्या बाजूला लावावा आणि तुपाचा दिवा हा देवाच्या उजव्या बाजूला लावावा. आणि म्हणूनच जर तुम्ही तुपाचा दिवा हा घेतला असेल तर तुम्ही तो देवाच्या उजव्या बाजूला लावायचा आहे आणि तेलाचा दिवा घेतला असेल तर तो तुम्ही देवाच्या डाव्या बाजूला लावायचा आहे. किंवा मग तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा दिवा जरी असला तरीसुद्धा तो घटाच्या अगदी मधोमध पूजेच्या मांडणीसमोर अगदी मधोमध ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि आपल्याला या अखंड दिव्यामध्ये एक वस्तूही टाकायची आहे आणि ही वस्तू जर आपण या अखंड दिव्यामध्ये टाकली तर यामुळे आपला दिवा हा 9 दिवस 9 रात्री चुकूनही विझणार नाही. तर आपल्याला या दिव्यामध्ये एक भीमसेनी कापराची वडी टाकायची आहे आणि त्यासोबतच आपल्याला एक अखंड लवंग आणि चिमूटभर हळद ही सुद्धा या दिव्यामध्ये टाकायची आहे. अखंड दिव्यामध्ये या वस्तू टाकल्यामुळे दिव्याला हवा तितका पुरेसा ऑक्सिजन हा मिळत असतो आणि यामुळे आपला दिवा हा विझत नाही, तो अखंड तेवत राहतो. आणि म्हणूनच नवरात्रीमध्ये आपला दिवा हा अखंड तेवत राहावा यासाठीच आपल्याला त्या दिव्यामध्ये एक भीमसेनी कापराची वडी, चिमूटभर हळद आणि एक फूल असलेली अख्खी लवंग टाकायची आहे. जेव्हा आपण हा अखंड दिवा लावतो तर तेव्हा यामध्ये टाकलेली ही कापराची वडी हळूहळू विरघळत जाते आणि आधीची ही टाकलेली कापराची वडी विरघळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दुसरी एक भीमसेनी कापराची वडीही टाकायची आहे, म्हणजे जेणेकरून आपला दिवा हा विझणार नाही. आणि जर तुमच्याकडे भीमसेनी कापराची वडी नसेल तर तुम्ही दुसरा कापूर जो असेल तर त्या कापराची वडी या दिव्यामध्ये टाकली तरीसुद्धा चालेल. फक्त एकच कापराची वडी आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे. अखंड दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यावर येणारी आपल्याला काजळी ही अगदी अलगद काढायची आहे. मग ही काजळी तुम्ही एखाद्या सुईच्या मार्फत सुद्धा काढू शकतात किंवा चिमटीने सुद्धा अगदी अलगद काढू शकतात. सकाळी सुद्धा आपल्याला आपण जेव्हा देवी मातेची पूजा करू, आरती करू तर तेव्हा सुद्धा या दिव्याची काजळी काढून घ्यायची आहे. तसंच रात्री झोपण्यापूर्वी सुद्धा आपल्याला या दिव्यामध्ये पुरेसं तेल आहे की नाही आणि या दिव्याला जी काही काजळी आलेली असेल तर ती काढून घ्यायची आहे आणि मगच झोपायचं आहे. या दिव्याच्या ज्योतीवर जी काजळी आलेली असते तर ती काढून घेतल्यामुळे आपला दिवा हा अखंडपणे तेवत राहण्यासाठी मदत होत असते. आणि दिव्याच्या वातीवर ही आलेली काजळी काढल्यानंतर दिव्याची वात ही आपल्याला किंचित वर सुद्धा करायची आहे, जेणेकरून आपल्या दिव्याची वात ही विझणार नाही आणि आपला दिवा हा 9 दिवस 9 रात्री कायम तेवत राहील.
काजळी काढताना दिव्याची वात जर लहान असेल तर दिवा विझण्याची जास्त शक्यता असते आणि या उलट जर त्या दिव्याची वात ही मोठी असेल तर काजळी काढताना ती वात विझत नाही, तो दिवा विझत नाही आणि आपल्याला काजळी काढण्यासाठी सहज सोपं होत असतं. आणि म्हणून काजळी काढल्यानंतर आपल्याला दिव्याची वात ही पुन्हा किंचित मोठी करायची आहे, वर करायची आहे. त्याचप्रमाणे हा दिवा विझू नये यासाठी आपल्याला त्या दिव्याभोवती एक काचही ठेवायची आहे. हवा लागून तो दिवा विझू नये यासाठी आपल्याला त्या दिव्याभोवती काच ठेवायची आहे. किंवा मग जर तुम्हाला दिव्याभोवती काच लावणं शक्य नसेल तर मग तुम्ही तिथे एक पडदासुद्धा लावू शकता, जेणेकरून अचानक हवा जर आली तर त्या पडद्यामुळे ती हवा अडवली जाईल आणि तुमचा दिवा हा विझणार नाही. आणि त्याचप्रमाणे जर तुमच्याकडे दिव्यामध्ये तूपच घालण्याची परंपरा असेल तर तुम्ही त्या दिव्यामध्ये तूप घालायचं आहे आणि तूप घातल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोड्याशा अखंड अक्षदा या टाकायच्या आहेत. थोडेसे तांदूळ तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्यावर तूप टाकून हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तांदूळ या दिव्यामध्ये टाकल्यामुळे तेवत राहण्यासाठी त्या दिव्याला पुरेसा ऑक्सिजन हा मिळत असतो आणि यामुळे आपला दिवा हा कधीच विझत नाही. जर तुम्ही तुपाचा दिवा लावणार असाल तरच तुम्हाला त्यामध्ये थोडेसे तांदूळ घालायचे आहेत आणि जर तेलाचा दिवा लावणार असाल तर तुम्हाला त्यामध्ये एक कापराची वडी, थोडीशी हळद आणि एक लवंग टाकायची आहे. आणि नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आपण घटस्थापना केल्यानंतर लगेच आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि संपूर्ण 9 दिवस 9 रात्री हा दिवा आपल्याला त्या जागेवरून चुकूनही हलवायचा नाहीये. हा दिवा आपल्याला दसऱ्याच्याच दिवशी त्या जागेवरून उचलायचा आहे. मध्ये हा दिवा आपल्याला त्या जागेवरून चुकूनही हलवायचा नाहीये किंवा उचलायचा सुद्धा नाहीये. ज्या दिवशी तुम्ही तुमचे घट हे हलवाल त्याच दिवशी तुम्हाला हा दिवासुद्धा उचलायचा आहे किंवा हलवायचा आहे. तोपर्यंत तुम्हाला हा दिवा चुकूनही उचलायचा नाहीये. तर या पद्धतीने नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये अखंड दिवा हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये लावायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे ही सगळी काळजी तुम्हाला घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून तुमचा अखंड दिवा हा चुकूनही विझणार नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण हीच संपूर्ण माहिती बघितली आहे की नवरात्रीमध्ये अखंड दिवा हा आपल्याला कसा लावायचा आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.